तर T20 world cup जिंकल्यानंतर टीम इंडिया आज सकाळी विशेष विमानानं दिल्लीत दाखल झाली आणि या क्षणाची दृश्य BCCIनं चित्रित केली आहेत. तर ही अत्यंत महत्त्वाची दृश्य आहेत. यावेळी मोठ्या प्रमाणात स्वागत जे ते टीम इंडियाचं करण्यात आलेलं आहे. बार्बाडोसहून दिल्लीत टीम इंडिया सकाळी आलेली आहे. ती त्यानंतर मोठ्या प्रमाणात आनंदात स्वागत त्यांचं करण्यात आलं. भारतीय संघाच्या खास केक जो आहे तो तिथं कट करण्यात आलेला आहे. जल्लोषात स्वागत त्यांचं इथे देखील झालेलं आहे. मोठ्या प्रमाणात माध्यमं तिथं होती आणि दिल्लीत देखील मोठ्या प्रमाणात जंगी स्वागत त्यांचं करण्यात आलेलं आहे. सेलिब्रेशनसाठी भारतात खास केक जो आहे तो दिल्लीत आलेला कट करण्यात आलेला आहे आणि मोठ्या प्रमाणात स्वागत त्यांचं करण्यात आलंय. आणि BCCIनं हे दृश्य जे आहे ते चित्रित केलेलं आहे, त्याचंच हे दृश्य आपण पाहतोय. T20 world cup जिंकल्यानंतर टीम इंडिया आज सकाळी विशेष विमानानं जे आहे ते दिल्लीत आली आणि तिथं एअरपोर्टवर खास केक कापण्यात आला आणि त्यानंतर ते हॉटेल मौर्यात गेले. हॉटेल मौर्यात देखील मोठ्या प्रमाणात सेलिब्रेशन करण्यात आलं. विशेष केक त्यांच्यासाठी तयार करण्यात आला होता आणि त्यानंतर पंतप्रधान नरेंद्र मोदींची भेट टीमनं घेतली.
Zee 24 taas.